लाखणी, तीनला स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये सात तासानं सात गाड्या पळतात बघा. सात जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय चौदाचा गट विजेता? अतिशय सुंदर. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न बलमा ग्रुप भाग्यनगर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा पंधरा वळवा. एकला नितेश नितीन बडेकर, दीपक बोंद्रे मुरुम. दोन वरती बाळवा प्रसन्न घरणिके, तीनला मसोबा महाराज प्रसन्न कुमारी सई स्वरा नाशिक यांचा फायटर. चार वरती शिव अक्षय डोंबाळे कळंब. पाच होते भरत प्रसन्न मोरे एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम. सहा होते कैलास.